आज ए पी एम सीमधले आमचे जे फळ आणि भाजीपाला संकुलातले व्यापारी आहेत त्यांच्या अनेक अडचणी होत्या. या व्यापाऱ्यांना पाणी मिळतं फक्त दोन पाच मिनिट आणि दोन पाच मिनिट पाणी नव्या मुंबईमध्ये जर व्यापाऱ्यांना मिळत असेल तर खूप शोकांतिका आहे. आणि त्यांची तक्रार अशी होती की जे टॉयलेट वगैरे करतात वा म्हणजे चालवतात त्या लोकांना प्रचंड प्रमाणावर पाणी कमी किमतीमध्ये दिलं जातं आणि ते लोक त्या पाणी विकतात. आम्ही त्यांना असं सुचवलं की जे कमर्शियल पद्धतीने पाणी वापरतात त्यांना टँकरने पाणी आणू द्या आणि या लोकांना जे पाणी आहे त्याचा वापर करू द्या. तर त्यांनी दोन मागण्या मान्य केल्या की नऊ लाख लिटर पाणी घेतो त्याच्याऐवजी अठरा लाख लिटर पाणी आम्ही घेऊ आणि ते जे टॉयलेटचं पाणी विकतात किंवा आंघोळीसाठी विकतात त्या लोकांचं पाणी बंद करून त्यांना टँकरनी कमर्शियल रेटनी पाणी घ्यायला आम्ही लावू. त्यामुळे या लोकांचा प्रश्न मला वाटतं येणाऱ्या काही काळामध्ये सुटेल.